Thane शहरातील हुक्का पार्लर व अवैध धंद्यावरील कारवाईचा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. असे असताना ठाणे शहरात हुक्का पार्लर तसेच डान्स बार व अंमली पदार्थ याच्या विळख्यात तरुणाई अडकत चाललेली आहे. ठाणे शहरातील जनसेवक आमदार संजय केळकर यांनी कित्येकदा विधानसभेत व विधानभवनातील अधिवेशनात या हुक्का पार्लर व अवैध धंद्यांबाबत लक्षवेधी मांडली होती. त्यानंतर ठाणे शहरातील काही पोलीस ठाण्याच्या हद्दीतील हुक्का पार्लरवर कारवाई करण्यात आली. मात्र आजही ठाण्याच्या घोडबंदर परिसरात हुक्का पार्लर व बेकायदा धंदे आजही राजरोसपणे सुरू आहेत. याबाबत हुक्का पार्लर मुक्त ठाणे अशी चळवळ भारतीय जनता पार्टीने सुरू केली आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाने आक्रमक भूमिका घेत ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या नेतृत्वाखाली ठाणे पोलीस आयुक्त यांना निवेदन दिले. दिवसेंदिवस तरुणाई हुक्का पार्लर व अंमली पदार्थाच्या सेवनाच्या आहारी जाऊन आपले आयुष्य अंधकारमय करत आहे. यासाठी भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी यांनी ठाणे पोलीस आयुक्तांना निवेदन देत या अवैध धंदे व हुक्का पार्लरवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ठाण्याच्या घोडबंदर परिसरात दिवसेंदिवस या हुक्का पार्लरवाल्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे तरुणाई एक प्रकारे त्या हुक्का पार्लरच्या व्यसनाधीन होत असताना पाहायला मिळत आहे. जर पोलिसांनी आक्रमक भूमिका घेत या हुक्का पार्लरवर व बेकायदा धंद्यांवर कारवाई केली नाही तर भाजपा युवा मोर्चा प्रत्यक्ष जाऊन या हुक्का पार्लरवर कारवाई करेल, असा इशारा भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी तथा ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांनी दिला आहे. यावेळी भाजपा युवा मोर्चाला ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून यापुढे असे अवैध धंदे, अवैध प्लेसमेंट, अवैध हुक्का पार्लर यांच्या विरोधात तीव्र मोहीम छेडली जाईल, असे आश्वासन ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी भाजपा युवा मोर्चा तसेच जनसेवक आमदार यांना दिले आहे. यावेळी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरज दळवी, महिला अध्यक्ष अर्चना पाटील, उपाध्यक्ष कीर्ती शेट्टी, भाजपा युवा मोर्चाचे सरचिटणीस प्रसाद विश्वकर्मा, हिमेश कडवे, विजय नाडर, रोहित कलवार, नरेश कुमावत, देव्यांशी पांडे आदी यावेळी उपस्थित होते.
नाही, हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही चळवळ आम्ही तीन वर्षापासून चालू केली. अनेक वेळेला त्याला यश पण आलं. अनेक हुक्का पार्लर जे कायमचे पण बंद झाले. काही पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खूप चांगलं काम आपल्याला बघायला मिळालं. माननीय आयुक्तांनी देखील त्याच्यामध्ये खूप कठोर अशा प्रकारच्या कारवाया केल्या. तरी पण आता आमची युवा मोर्चाची कार्यकर्ते आहेत, ह्या सगळ्या मंडळींचं याच्यावर लक्ष आहे आणि ल लोकही आमच्याकडे निरनिराळे व्हिडिओ पाठवतात, निरनिराळे क्लिप पाठवतात, तक्रारी देत असतात आणि जागरूक नागरिकांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यासमोर ठेवत असतो. तर आजही काही जे हुक्का पार्लर आहेत, जी परमिट रूम आहेत, ती पाठीमागच्या दाराने काही चालू आहेत, काही दबावाने चालू आहेत की काय, आणि त्याच्यामुळे आम्ही माननीय पोलीस आयुक्तांकडे या संबंधामध्ये स्पष्ट त्यांना सांगितलं आहे की आपण याच्यावर कारवाई करा, कुठलाही मुलाहिजा ठेवू नका, हा सामाजिक प्रश्न आहे. अन्यथा आमचा युवा मोर्चा जो आहे तो त्या ठिकाणी स्वतः ह्या हुक्का पार्लरची जी काही प्र काही जे चालू आहे त्या ठिकाणी जाऊन उभा राहील. दुसरं, आम्ही आज मी काही क्लिप्ससुद्धा साहेबांकडे दिल्या की ज्या ठिकाणी अशा आड जागी ओपन काही काही छोटी छोटी जागा आहेत, तर रहिवाशांनी आमच्याकडे त्या क्लिप पाठवल्या की त्या ठिकाणी ड्रग्सचा मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांच्याकडनं सेवन केलं जातं आणि रात्र रात्र त्या ठिकाणी बसून हा अड्डा चालतो. तर त्याच्यावर देखील कारवाई करण्याच्या दृष्टीने आज आम्ही माग मागणी केलेली आहे.
अ, साहेब,
निश् माननीय पोलीस आयुक्तांनी सांगितलं की स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये निर्देश दिल्याप्रमाणे आम्ही कुठलाही मुलाहिजा पाळणार नाही, ठेवणार नाही, हे आम्ही बंद करण्याकरता निश्चितपणे कटिबद्ध राहू.
काय सांगाल, शहरात अवैधरित्या हुक्का पार्लर असेल, डान्सिंग बार असेल, याच्यावर कारवाईची मागणी केली आहे तुम्ही?
तुम्ही मागील गेल्या अधिवेशनात बघितलं असेल की आमदार केळकर साहेब यांनी अधिवेशनात विषय उचलला. विषयाला अनुसरून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र भाऊंनी पण देखील डायरेक्ट अधिलेख काढलेला होता की महाराष्ट्रातील सर्व हुक्का पार्लर, अवैध धंदे हे बंद करण्यात यावे. कारण युवा पिढी आता ही खरोखर त्याच्या एवढ्या अधीन झालेली आहे की तुम्ही बघतायत की रोजचं आज आपल्या ठाण्यात देखील गेल्या दोन दिवसापूर्वी काय झालं, एखाद्या बंगल्यावर काय झालं आणि नंतर कोण येतं, काय बोलतात, काय नाही. अरे पहिला तुम्ही ते सगळे जेवढे तुम्ही धंदे चालू केलेले आहेत ते पहिला बंद करा. आज आज मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार सु आदेश दिल्याच्या नंतर देखील जर ठाण्यात असे हुक्का पार्लर, अवैध धंदे चालू आहेत तर हंड्रेड पर्सेंट पालकमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे त्यामागचं मी आत्ताही एक न्यूजच्या मार्फत तुम्हाला सांगायचं मला वाटतंय की पिक्चरमध्ये आपण बघितलं असेल धरमवीर दिघे साहेबांच्या की साहेबांनी एक आदेश दिला आणि तुम्ही तेव्हा सर्वजण बंद करायला गेले. आज तोच वारसा ठाण्यातील आमदार जनसेवक केळकर साहेब वापरत आहेत. ते कर त्यांची तळमळ चाललेली आहे की युवा पिढी इथं कुठेतरी ती बिघडू नये यासाठी त्यांची तळमळ चालू आहे. त्यात मग माझी पालकमंत्र्यांना देखील विनंती आहे, आयुक्तांना देखील विनंती आहे की तुम्ही या गोष्टीकडे आता स्वतःहून लक्ष देऊन हे कमीत कमी तुम्ही हुक्का पार्लर, अवैध धंदे ही बंद करण्यात तुमचा एक पाऊल पुढे आणावा आणि बंद करण्यात घ्यावे. नाहीतर येत्या काळात असं काहीतरी युवा मोर्चाकडून करून देऊ नका की जेणेकरून तुम्हाला असं वाटलं पाहिजे की बाबा हे सगळं युवा मोर्चाने का केलं. शेवटी दिघे साहेबांनी सांगितला शब्द जसा त्यांना लक्षात आहे तसं आम्हालाही लक्षात आहे, आम्ही लक्ष त्याच पद्धतीने देणार. पर्सेंट हंड्रेड पर्सेंट राजकीय जर दबाव नसेल तर हे चालणारच नाही. जर कारण सामान्य नागरिकांची मागणी आहे बंद करायची, माझं म्हणणं आहे तुमची मागणी आहे नागरिक नेत्यांची की बंद करायचं, मग अडलंय काय, अडलंय तरी कुठं की सर्व पक्षांना म्हणणं आहे का, नाही तर मग कोणत्या तरी पक्षांनी येऊन पुढं बोलावं की नाही मग आम्हाला नाही बंद करायचं आहे, असं तर काही नाही ना. कारण शिवसेना असो, उद्धव गट असो, राष्ट्रवादी असो, भारतीय जनता पार्टीचा पुरावा सातत्याने पाठपुरावा चालू आहे. मग बाकीच्या पक्षांनी काय असं काय दडलं आहे की बाबा तुम्ही बंद करत नाही आहे? म्हणजे त्यांचा जर मी तुम्हाला न्यूजच्या मार्फत सांगतो की हंड्रेड पर्सेंट जर त्यांचा पाठलाग नसेल तर बंद झालंच पाहिजे. आशुतोष डुंबरे सरांशीही बोलणं झालं आणि आमची मागणीला त्यांनी अनुसरून त्यांनी डायरेक्ट उत्तर दिलेलं आहे. युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून तुला जिथंही जी मदत लागेल, मी त्यांना भरपूर अशा काही गोष्टी सांगितल्यात, कुठं काय घडतं आणि क्लिप दाखवल्या गेल्या आहेत माझ्याकडून, मी सर्व दाखवलं त्यांना की सर बघा. आणि सरांना खरोखर आतुरतेने सरांनी सांगितलं आहे, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की युवा मोर्चाचंच नाही, सुरत एक नागरिक म्हणून, युवक म्हणून तू समोर आलायस, हंड्रेड पर्सेंट तुला आणि तुझ्या या सर्व मित्रमंडळांना मदत होईल, कारण रात्रभर आम्ही बंद करण्यासाठी फिरत असतो. तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे बंद होईल. त्यांनी त्यासाठी उगले सरांनाही सांगितलं आहे प्रामुख्याने स्वतःहून तुम्ही त्यावर लक्ष द्या म्हणून.